नमस्कार, मी पूजा. Ankleshwar Silk Millच्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज मी व्हिडिओ बनवला आहे जे स्वतःचा बिझनेस करायचं म्हणतात त्यांच्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. आणि जे हाऊसवाईफ आहेत किंवा आता संपलाय कॉलेज त्या मुली आहेत, त्या मुलींना सुद्धा बाहेर जाऊन जॉब करता येत नाही. आणि हाऊसवाईफ म्हटलं तर ते बाहेर जाऊन जास्त करून जॉब करू शकत नाही, तर त्यांच्यासाठी हा जॉब, हा व्यवसाय चांगला, सगळ्यात उत्तम आहे. आणि जे हाऊसवाईफ आहेत ते स्वतः म्हणजे कसं आपली मुलं सांभाळून आणि आपला घर सांभाळून हे दोन्ही सगळं सांभाळून आपला बिझनेस चालू करू शकतो. आणि आता बिझनेस चालू करायचा म्हटलं तर सगळ्यात मोठा प्रश्न काय येतो मित्रांनो, की आता असं वाटेल आपल्याला आपण आपला बिझनेस तर चालू करतोय तर आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होईल नाही होईल हा प्रश्न जास्त पडतो. तर असा विचार न करता आपण असा विचार करायला पाहिजे की आपला हा बिझनेस तर चालू करतोय तर त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होणारच आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये आपण आपला बिझनेस पुढेच जाणार आहे. आणि मेन मित्रांनो काय असतं, आपला पाया मजबूत असणं महत्त्वाचं आहे. आज पाया मजबूत असला आणि आपला आत्मविश्वास असला ना मित्रांनो, तर आपण आपला बिझनेस चालू करू शकतो. आणि पायासाठी आम्ही ankleshwar silk mill हे एक रिअल मॅन्युफॅक्चरर आहे, तोच तुमच्यासाठी पाया म्हणून तुमच्यासोबत जोडून राहील मित्रांनो. म्हणजे कसं म्हणतात ना ते की घर बांधायचं आहे आपल्याला, तर घर बांधण्यासाठी पाया मजबूत असायला पाहिजे. तशाच प्रकारे ankleshwar silk mill तुम्हाला पाया म्हणून एक सोबत जोडीने चालेल. आणि तुम्हाला जे काही लागेल, कशाचा विचार आला तुम्हाला, तर ते सुद्धा ankleshwar silk mill तुम्हाला सांगेल. आणि हे एक झालं. आता तर आता तुम्हाला बिझनेस चालू करायचा, तुम्ही विचार कराल आता बिझनेस चालू करायचा आहे तर आता आपल्याला असं म्हणायला गेलं तर खूप काही बिझनेस आहेत. तर बिझनेस करताना आपल्याला असे खूप काही बिझनेसमध्ये आता हा कपडा बिझनेसच का मित्रांनो, तर कपडा बिझनेस असा आहे मित्रांनो की तो चालणारच आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होणारच आहे. तो नफा तोटा काही बघत नाही, कारण की तो कपडा बिझनेस असा असतो मित्रांनो, तो कधी पण चालतो, कधी खराब होणारा नाही आणि तो भाजीपाला नाही की तो खराब होईल मित्रांनो. तर त्याचमुळे तुम्ही हा बिझनेस, कपड्यांचा बिझनेस केल्यानंतर ना, म्हणजे आता तुम्ही सीझन असो किंवा नसो तरी पण तो तुमच्याकडनं चालतो आणि तो कधी ना कधी पण, म्हणजे तो किती दिवसाचा पण माल पडला असला तरी पण तो विकला जातो. थोडाफार का असत नाही, तुम्ही आता घेतला त्याच्यामध्ये तुम्हाला 30% का होत नाही, तुम्हाला फायदा होणारच आहे. आता तुम्ही विचार केला, आता आपलं हे एक झालं, आता आपण विचार करणार की आपला कपडा बिझनेस तर करायचा आहे. आता कपडा बिझनेस करताना आता आपण खरेदी कुठून करायला पाहिजे, तर खरेदी करण्यासाठी तुम्हाला एक रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जोडलं पाहिजे, तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी सोबत जोडलं पाहिजे. कारण का फॅक्टरीकडून तुम्ही माल परचेस केला ना मित्रांनो, तर कसं असतं, डायरेक्ट फॅक्टरी सोबत तुम्ही माल परचेस केल्यानंतर तुम्हाला त्याच्यात फायदा होतो. आता तुम्ही जाणार मार्केटमध्ये आणि होलसेलर करून घेणार, होलसेलरकडे कसं असतं, ते होलसेलर आपल्याकडे येतात, आपल्यासारख्या फॅक्टरीकडे येतात आणि ते लोक काय करतात, 100 रुपयामध्ये जी साडी घेतलेली असते ती तुम्हाला 150 मध्ये देणार. तर ती 150 मध्ये तुम्ही ती 150 मध्ये साडी खरेदी करणार, मग तुम्ही ती साडी 150 रुपयामध्ये खरेदी केली तर तुम्ही तो विकणार कितीला.
असा प्रश्न सगळ्यात जास्त असतो आणि तो विकला नाही गेला तर त्याच्यामुळे तुम्हाला फायदा काय मिळणार? त्याच कारणाने तुम्ही सगळ्यात बेस्ट असं एक फॅक्टरी शोधा आणि तुम्ही त्या फॅक्टरीशी जोडून घ्या. आणि त्याच्यात सगळ्यात बेस्ट असं एक ankleshwar silk mill हे एक फॅक्टरी आहे, ते त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतः साडी बनवतात आणि साडीचं सगळं तिथे मॉडेलिंग केलं जातं आणि मॉडेलिंग करून वगैरे PDF बनवले जातात. PDFs कशाला बनवले जातात मित्रांनो, कारण की PDF बनवून आपल्याला जे ऑनलाईन परचेस करतात ना त्यांना ऑर्डर करण्यासाठी असतं. PDF आम्ही बनवून त्यांना पाठवतो आणि ते घर बसल्या बसल्या आपल्याला ऑर्डर करतात. ankleshwar silk mill हे एक स्वतः मॅन्युफॅक्चरर्स आहे मित्रांनो, तर तिथे स्वतः साड्या बनवल्या जातात आणि मॉडेलिंग केले जातात आणि मॉडेलिंग करून त्यांचे PDF बनवले जातात. PDF का बनवतात मित्रांनो, कारण की ते PDF बनवल्यानंतर ना जे आपण त्या कॅटलॉग्समध्ये तुम्हाला दिसणार त्याच्यामध्ये साड्या वगैरे कशा नेसलेल्या आहेत, कसं दिसतं वगैरे, मग ते नेसल्यानंतर ना तुम्हाला समजून जाईल ती साडी कशी आहे म्हणून. त्यासाठी हे मॉडेलिंगचं काम करून आपल्याला PDF तयार करावं लागतात मित्रांनो. आणि आता तुम्ही विचार करणार आपण आता माल तर परचेस करायचा, आपण इथून ankleshwar silk mill तुम्हाला सगळ्यात म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्यासोबतच असणार आहे. पाया म्हणून जोडला गेलाय म्हणल्यावर तर ते ankleshwar silk mill फक्त तुमच्यासोबत व्यवस्थित राहणार आणि तुमच्यासोबत फॅमिली मेंबर सारखंच राहणार. तुम्हाला कसं जायला पाहिजे पुढे हे सुद्धा तुम्हाला ankleshwar silk mill सांगेल तुम्हाला. तर आता तुम्ही परचेस करायच्या टायमाला तुम्हाला आता इकडे अंकलेश्वर सिल्क मिलमध्ये परचेस करताना 25,000पासून पण तुम्ही आपला स्वतःचा माल स्टार्टिंग करू शकता मित्रांनो. तर तुम्ही 25,000पासून तो थोडा म्हणजे कसं असतं, आपण माल जेव्हा बिझनेस करतो तर बिझनेस चालू करताना आपण डायरेक्टली मोठा बिझनेस नाही करू शकत. तर कधी पण कसं असतं, असं म्हणलं जातं ना मराठीमध्ये, थेंबे थेंबे तळे साचे, त्याच्याचप्रमाणे करावं लागतं आपल्याला मित्रांनो. तर आपण काय करायचं, पहिला अगोदर छोटासा बिझनेस चालू करायचा. छोटा बिझनेसापासून मोठा बिझनेस होतो. मग त्यासाठी कसं असतं की तुम्ही आता कमीत कमी परचेस करा, म्हणजे 20-25 जसं आपल्याकडे चालेल त्याप्रमाणे. मग त्याचप्रमाणे तुम्ही ते बिझनेस चालू करा त्या थोड्या पैशांमध्ये आणि बिझनेस चालू करून तोच बिझनेस तुम्ही मोठा करा. आता आपण बिझनेस करायचं म्हणतोय तर बिझनेस करताना आपल्याला कसं करावं लागेल मित्रांनो, तर आपल्याला सीझन वाईज बिझनेस करावा लागेल. सीझन वाईज जसे कलेक्शन ठेवावं लागेल तुम्हाला, तर तुमच्याकडे सीझन वाईज कलेक्शन ठेवा. आणि अजून एक म्हटलं तर काय असतं, तुम्ही जिथे राहता, ज्या एरियामध्ये राहता तर त्या पद्धतीने तुम्हाला ठेवावं लागेल. ज्या एरियामध्ये राहिल्यावर त्यांचे रेहन मग त्यांच्याकडे जे साड्या नेसल्या जातात किंवा आता तुम्ही असं समजा तुम्ही राहताय तिथे, तिथे तुम्हाला जर हाऊस म्हणजे जे ऑफिसमध्ये जाणार आहेत किंवा जर आता टीचर आहेत, त्याचप्रमाणे तुम्हाला ते कलेक्शन ठेवावं लागतील. कारण की असे कलेक्शन का ठेवावं लागतील तुम्हाला, की तुमचं कस्टमर तुमच्या हातातून जाता कामा नये, यासाठी तुम्हाला ते कलेक्शन ठेवावं लागतील. आणि जसं मार्केटिंगमध्ये जास्त चालते ना तेच कलेक्शन तुमच्याकडे ठेवायचं, कारण की सगळ्यात मेन म्हणजे कसं असतं, कस्टमर नवीन नवीन मागत असतं, त्याचप्रमाणे नवीन नवीनच ठेवायला पाहिजे. ankleshwar silk mill हे एक रिअल मॅन्युफॅक्चर आहे मित्रांनो आणि हर प्रकारचे क्वालिटी बनवलं जाते. इथे सगळ्या प्रकारचे क्वालिटी तुम्हाला मिळून जाते. तर अशा प्रकारचे प्रिंटेडमध्ये तुम्हाला ब्रासो आहे, दाणी आहे, वेटलेस आहे, 60 ग्रॅम आहे, जॉर्जेट आहे, अशा प्रकारे खूप प्रकारचे तुम्हाला प्रिंटेडमध्ये साड्या मिळून जातात. आणि बनारस सिल्क आणि कॉटन सिल्क पण इथे मिळून जाते तुम्हाला मित्रांनो. तर तुम्हाला इथे जे म्हणजे तुमच्याकडे कुठले पण कलेक्शन पाहिजे ते सगळे कलेक्शन तुम्हाला अंकलेश्वर सिल्क मिलकडे मिळते आणि सगळ्यात बेस्ट अँड बेस्ट आहे अंकलेश्वर सिल्क मिलच. आणि अंकलेश्वर सिल्क मिलचे स्वतःचे 3 आहे मिल आहेत मित्रांनो. आणि त्याच्यातून तुम्हाला कसं आहे मित्रांनो, तिथून सगळ्याकडनं साड्या बनवून 3 मिल आहेत त्याच्यामध्ये, त्या तिन्ही मिलामध्ये साड्या बनवल्या जातात आणि आपल्याकडे पण आल्या जातात त्याच मित्रांनो. तर तुम्हाला आपल्या अंकलेश्वर सिल्क मिल एक आता तुम्ही नवीन बिझनेस चालू करायचा म्हणताय तर त्याच्यासाठी आम्ही एक तुमच्यासाठी एक चांगला ऑफर पण घेऊन आलो मित्रांनो. ते काय आहे मित्रांनो सांगू की तुम्ही 25,000चा जर माल परचेस केला तर हा माल परचेस केल्यानंतर तुम्हाला 10 ग्रॅमचा चांदीचा सिक्का सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. पण ते काय आहे 1 ऑगस्ट पासून ते 31 ऑगस्ट पर्यंतच आहे मित्रांनो. तर तुम्ही सगळ्यात लवकरात लवकर तुम्ही माल परचेस करा आणि आपले चांदीचा सिक्का पण घ्या आणि स्वतःचा बिझनेस पण चालू करा. ह्या स्वतःचा बिझनेस चालू करण्यासाठी अंकलेश्वर सिल्क मिल कडून तुम्हाला सगळ्यात सगळ्यात जास्तीत जास्त शुभेच्छा आहेत. ankleshwar silk mill हे तुमच्यासोबत आहे. तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल मित्रांनो तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. खालती दिलेल्या नंबरावरती तुम्ही आमच्यासोबत संपर्क करा आणि तुम्हाला बिझनेससाठी काहीही माहिती पाहिजे असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही बेधडक आम्हाला विचारा, आम्ही तुमच्यासाठीच बसलेलो आहे मित्रांनो. तर अंकलेश्वर सिल्क मिल हे तुमच्यासाठी 24 तास तुमच्यासोबत आहे मित्रांनो. तर तुम्ही घाबरू नका आणि अंकलेश्वर सिल्क मिलला एकदा व्हिजिट घ्या आणि आपला स्वतःचा बिझनेस स्टार्टअप करा. तर मित्रांनो मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.